Hello friends, good morning, welcome back to our new blog. काल होती एकादशी आणि आज द्वादशी आहे. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता मी देवपूजा करत आहे. हे बघा, देवपूजा करून घेते आणि राघव इथं बसलेला आहे गाडीवरती त्याच्या. आणि आज आमच्या आई येणार आहेत अमरनाथहून, 17 दिवसांनंतर आज येणार आहेत. तर आई आल्याच्यानंतर पण मी शूट करून घेईलच. तर चला आता आपण देवपूजा करू. देवाला नैवेद्य वगैरे तयार करून ठेवलेला आहे. आधी पूजा करते, नैवेद्य दाखवते. काढू नाही बाळा ते. आणि राघव बसलेला आहे त्याच्या सायकलवरती. हां बस, आता काही आता नको काढू. हां चलो, हाय कर पिला एकदा सगळ्यांना. हाय करा, तिकडे बघ, हाय कर ना, हाय. राघवची इच्छा नाही आहे सध्या. तर चला मी पूजा करून घेते, आपण मग भेटू. भोजनार्पण मस्तु शुभ भवंतु, भोजनार्पण मस्तु शुभ भवंतु, भोजनार्पण मस्तु शुभ भवंतु. जय करा, जय बाप्पा. या सगळेजण उपवास सोडायला. माझा कन्हैया माझी चप्पल घालून पळायला लागलाय. दुपारचे वाजलेले आहेत 2:30 आणि आता मी राघवला मॅगी खाऊ घालत आहे. राघवची आंघोळ बाकी आहे, गिझर लावले आहे, त्याला आंघोळ घालणार जेवण झालं की. आणि आता येतीलच थोड्या वेळामध्ये. आम्ही खूप एक्सायटेड आहोत आईला भेटण्यासाठी. हे बघा माझा राघव पण. बाळा कोण यायला आता? कोण यायला? आजी यायली आपली, है ना? बघा राघवला पण किती खुशी झालेली आहे त्याची आजी यायली तर, आमच्या दोघाला पण. आता बाबा गेले प्लॉटवर. हा बाळ टाळ्या वाजवायली, आजी यायली तर किती खुशी झाली बाळाला. मी त्याला एका हाताने खाऊ घालत आहे, त्याच्यामुळे कॅमेरा पकडायला आवडून जाते. चला अजून आम्हाला तयारी पण करायची आहे आईच्या वेलकमची. तर पटपट खाऊ घालते राघवला. आई येते थोड्या वेळामध्ये, आवरू आपण, आई आल्याच्या नंतर भेटू. आजी आली आपली. ठेव दादा इथे. पप्पा पण आले, आजी पण आली. ते बघ, ते बघ, ये कोण आलं, कोण आलं? या. थांबा, मला ताट आणू द्या 2 मिनिट.
आता तर आम्हाला काहीच नाही पाहिजे तेवढे आंबा म्हणजे.
लक्षात ठेवलं होतं हम्मा आणायली म्हणून.
चावली चावली.
दरवाजातला वाटते तिथे.
बाबा बाबा. थांबची या लागली, इकडे या लागली. हा, बस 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 बस.
आता एक फोटो काढा आमच्या दोघींचा.
थांब, आपण तिला हवा फुल करू, तिला अशी हवा मारू तिची कसं ना अशी फुगू तिला.
त्यांनी थांबा आता, पाय पडू दे.
अरे थांब, थांब, आपण तिला मोठी करू, तिला मोठी.
तसं चिरकून आहे बाळा. डंक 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 करा डान्स.
काय काय पाहिजे तुला? काय ओढणी वाटते?
ओ नंगे बच्चे.
पुन्हा
तनुला
घागरा चोली. हो हो, थांब ना. आपल्या
हे स्वेटर आणलं सईला. हे गाडीत लावायला आणलं वैष्णवी देवीचं.
हे गाडीत लावायला वैष्णोदेवीचं.
हे स्वेटर आणलं श्रद्धाला.
हो, हा हा हा, ते पाहिलं.
ते बघ बाळा, मला काय आणलं.
करतो मी. मग अरे हातावर दे मी.
ही वडणी छोटस.
हम्म.
अरे मग हातावर दे, मी खातो ना.
ही ओढणी.
मांजरी इकडे ये, मांजरी इकडे ये.
आदिराज, आदिराजला एक आणि राघवला एक माझ्या.
राखू, तुला जॅकेट घालायचं का? ते घालायचं का?
सुचले चांगलं आहे त्याचं.
हा, एकदम मस्त आहे.
हे पर्स आणल्या दोन, एक सोनूला, श्रद्धा.
मस्त.
पुन्हा खण आणला ताईला. उतरण मांडायची का?
नाही, राहिलं असंच काही नाही. पुन्हा कशाला काढायचं आहे त्याचं. हा हा खण, ही तनूची डॉल, हे आवीसाठी डमरू, हा एक तनूचा ड्रेस, ही केशर,
हे एक पर्स आणलं.
ही एक छोटी पर्स आणली.
तर काय झालं?
हे हिंग आणलंय आणि हे ओरिजिनल केशरच्या डब्बे आणल्यात. आणि राघवने ते हे आई घरात यायच्या आधीच फोडलं.
अरे पडन ते, अरे पडन ते, गेली पळून, गेली पळून.
हे राघवची गाय, हे सिंह. आणि ट्रॅक्टर कुठे ठेवलं? ट्रॅक्टर.
ते इकडं मागे.
आणि सर का होतं मी त्यामुळे ट्रॅक्टर बघू द्या. <laughs> हे पंजाबचं ट्रॅक्टर कसं आहे बाळा?
तुझी माय थापटून झोपी घालायला लागली तर ते तिला थापटून.
कसं आहे? मस्त आहे ना? चलो, हे इतक्या आईच्या बॅगा, खूप सारं सामान आणलंय.
ही एक साडी आणली वैष्णवी देवीला.
खाऊन बांधवा ते.
ही साडी आणली.
नाही नाही, हे घाल.
ते तोंडातलं काढू काढू टाकते ते आता घ्या म्हणतोय.
चल ठेव. आई, इकडे बघा तुम्ही तिथूनच फक्त. थांब रे दादा, मागं सर. जमलं. एक प्रसाद. आई, मी म्हणत होती ती चुन्नी आणा म्हणून होते वैष्णोदेवीची.
राघवला महाकालेश्वरचं.
हा वा, शर्ट भारीच. राघव, ते बघ शर्ट.
लताबाई.
म्हणजे गेलं कुठं? गावात गेलं का काय कुठं?